हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे खुरसणीची चटणी म्हणजेच कारळाची चटणी. तर चला तर मग कशी बनवतात कारळाची चटणी ते बघूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आपण कशी बनवतात खुरसणी चटणी ते बघूया. व्हिडिओ कंटिन्यू करा.
खुरसणीची चटणी बनवण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे लसूण, वाळलेली लाल मिरची आणि मीठ घेतलेलं आहे. इथं खुरसणी मी व्यवस्थित साफ करून तव्यावर मंद आचेवर भाजून घेतलेली आहे. त्यानंतर ती मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यामध्ये मिरची आणि मीठ टाकून दळून घेणार आहे. आणि शेवट नंतर मी लसूण त्यात ॲड करणार आहे थोडीशी व्यवस्थित दळून झाल्यानंतर. तर अशा प्रकारे आपण ल मिरची आणि मीठ टाकून अगोदर दळून घेऊयात. बघू शकता अशी तयार होती आपली चटणी. त्यानंतर आता आपण सर्व लसूण टाकून घेणार आहोत. बघू शकता लसूण टाकल्याच्या नंतर आपली मिरची अशा प्रकारे तयार होते. मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. बाय.